विशाळगडावरील हल्याचा मिरज शिवसेनेच्या वतीनं निषेध, उच्चस्तरीय चौकशीची मागणी. विशाळगड येथील अतिक्रमणाच्या नावावर गजापूर येथे केलेल्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ मिरज शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या वतीनं मिरज येथे प्रांत कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. मिरज शिवसेनेचे नेते चंद्रकांत मैंगुरे यावेळी बोलताना म्हणाले की, विशाळगड येथील प्रकार निंदनीय आहे. सरकारच्या पायाखालची जमीन सरकली आहे, म्हणून सरकार जातीय दंगली घडवण्याचं षडयंत्र करत असल्याचा आरोप चंद्रकांत मैंगुरे यांनी केला. शिवसेनेचे विधानसभा क्षेत्र तानाजी सातपुते यांनी सदर प्रकरणाची SIT चौकशी करण्याची मागणी केली, तर विशाल राजपूत यांनी विशाळगडवर जे हल्ला झाला या घटनेची CBI चौकशी व्हावी अशी मागणी केली. त्याचबरोबर काश्मीरमध्ये जवानांवर झालेल्या हल्ल्याचा यावेळी निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी संजय काटे, तानाजी सातपुते, अतुल रसाळ, महादेव मगदुम, कुबेरसिंग राजपूत, पप्पू शिंदे, शकीरा जमादार, शकील पिरजादे यासह उद्धव ठाकरे गटाचे मिरज शहरातील कार्यकर्ते व हिंदू मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
की मुस्लिम बांधवावर हल्ला झाला त्याचा मिरज विधानसभेच्या शिवसेनेच्या वतीने, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने आम्ही जाहीर निषेध करतो. कारण तिथले जे मुस्लिम आहेत ते हिंदुस्थानचे मुस्लिम आहेत, हिंदू मुस्लिम म्हणतात त्यांना. तर हा भेदभाव न करता त्यांनी पहिल्यांदा वरती जे अतिक्रमण आहे त्याच्यासाठी त्यांनी नोटीस दिलेली होती, पण सर्व सकट न काढता त्यांनी जी नोटीस आहेत, कारण ते जुने काही लोक मला सांगितले 800-800 वर्ष झालं तिथं ते लोक स्थायिक आहेत आणि 800 वर्ष असताना सुद्धा त्यांच्यावर आता जे काय हे बडगा घेतला तो चुकीचा आहे. कारण हे आता पुढची विधानसभेची इलेक्शन बघून जर ते हिंदू मुस्लिमचं जे हिंदू महाराष्ट्रामध्ये जे आता लोक व्यवस्थित भारतात नांदतात, काम करतात आणि ह्या जे विषयावर जर विषय घेऊन जर भांडण होत असतील तर ह्याचा आमचा मोठ्या प्रमाणात मिरजेतून आणि सर्व महाराष्ट्रातून शिवसेनेच्या वतीनं आमचा जाहीर निषेध आहे. आणि जर असंच जर चालू ठेवलं तर सर्व लोक पुढाकार घेऊन पुढं याचा परिणाम भोगायला लागेल अशा मी चेतावणी देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीनं किंवा या पक्षाच्या वतीनं मिरज तालुका, मिरज शहर यांच्या वतीनं इथं निवेदन देण्यात येत आहे. तहसीलदार प्रांत कार्यालयामध्ये आम्ही सर्व पदाधिकारी, शहरातली, ग्रामीणमधली असंख्य कार्यकर्ते इथं आलेलो आहोत. इतर समाजाचे देखील लोक इथं आम्हाला पाठिंबा देण्यासाठी आलेले आहेत. त्याचं कारण एवढं की देशामध्ये आतंक पसरत आहेत. देशामध्ये जम्मू काश्मीरमध्ये रोज आपले शहीद जवान होत आहेत, याच्याकडे या केंद्र सरकारचं लक्ष नाही आहे, त्याबद्दल या राज्य सरकार कधी बोलत नाही आहे. आणि नको तिथं नाक उपसून शिनी परवाच्या लोकसभेला यांची जी पंचायत झालेली आहे, यांना लोकांनी कसं डावललेलं आहे, ह्याच्यावर कसा पडदा पाडायचा आणि लोकांच्यात कसं यायचं, त्याच्यासाठी यांच्याकडे एकच पर्याय उरलेला आहे, तो म्हणजे जातीय दंगल करणं. आणि जातीय दंगलीच्या नावावर विशाळगडचा मुद्दा त्यांनी घेऊन आज हे जातीय दंगलीचं प्रकरण महाराष्ट्रामध्ये गाजवत आहेत. हे पूर्ण राज्यभर गाजावं, देशभर गाजावं असं या मिंदे सरकारची आणि यांच्या पाठीमागे असलेली अद्भुत शक्ती, ज्यावेळी सरकार स्थापना होत असताना हेच मिंदे सरकार सांगत होतं की आपल्या पाठीमागं अद्भुत शक्ती आहे, तीच काय ही अद्भुत शक्ती असं आम्ही ठामपणे विचारतो. आणि मला एवढंच म्हणायचं आहे, सर्व नागरिकांना विनंती करतो की यांच्या भूलतापांना तुम्ही बळी पडू नका. कायद्यानं जे काय होईल ते होईल, अतिक्रमणाला विरोध कोणाचा नाही. इस्लाम मुस्लिम समाज देखील म्हणतो जे अतिक्रमण असेल ते काढावं, आमचा त्याला विरोध नाही. पण अतिक्रमण राहिलं वर आणि खाली 5-7 किलोमीटर जर जर घरे पेटवत असतील, समाजात तेढ निर्माण करत असतील तर यांचा आपण जाहीर निषेध व्यक्त करतो. आणि येणाऱ्या काळामध्ये जर यांनी नाही थांबवलं तर उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे पदाधिकारी रस्त्यावर उतरतील आणि याला जाब विचारतील, एवढं मी तर ठामपणे सांगतो. व जनतेला पण आवाहन करतो की कुठल्याही भूलतापाला बळी पडू नका, आश्वासनावर विश्वास ठेवू नका, यांच्या भूलतापाला बळी पडू नका. जे काय आहे ते शासनामार्फत होईल, त्याच्यावर SIT नेमा, आमचं ठामपणे म्हणणं आहे. आणि आमचे तर फायर ब्रिगेड संजय राऊत साहेबांनी परवा सांगितले, त्या मोदीने आणि शहाने याच्यावर चौकशी करावी, केंद्रात काय चाललंय, आणि नैतिकता जर असेल तर त्यांनी राजीनामा द्यावी, नसेल तर त्यांना आता सध्या काय काम नाही. गेल्या 5 वर्षामध्ये ED, CBI, धाडी याच्यामध्ये गुंग होतं आणि 4 जून नंतर कुठे ED नाही, CBI नाही, धाडी नाही, त्यामुळे रिकामे आहेत. इकडे लक्ष द्या म्हणा या महाराष्ट्रामध्ये, एवढंच मला सांगू इच्छितो.
Hirkani News करिता सहसंपादक नजीर शेख, मिरज.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.